बुधवारी जांबोटी हायस्कुलात मराठी प्रेरणा मंचच्या वतीने गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार. जांबोटी, तालुका खानापूर येथील माध्यमिक विद्यालयात बुधवार दिनांक 26 रोजी दुपारी 2:30 वाजता मराठी प्रेरणा मंचच्या वतीने तालुक्यात दहावीच्या परीक्षेत अनुक्रमे पहिल्या 10 गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रथम क्रमांकासाठी 10,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 5,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 3,000 रुपये, चौथ्या क्रमांकासाठी 2,000 रुपये, पाचव्या क्रमांकासाठी 1,000 रुपये तर सहाव्या ते दहाव्या क्रमांकासाठी प्रत्येकी 500 रुपये प्रशस्तीपत्रक, मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. तालुक्यात दहावीच्या परीक्षेत पहिले 10 विद्यार्थ्यांची नावे अशी: मोनेश गावडे, माऊली विद्यालय कणकुंबी; नेहा कदम, ताराराणी हायस्कूल खानापूर; मधुराणी मालेशेटे, करंबळ हायस्कूल; सानवी कोळी, ताराराणी हायस्कूल खानापूर; बाळकृष्ण पाटील, माध्यमिक विद्यालय जांबोटी; रेश्मा गोरल, माऊली विद्यालय गर्लगुंजी; नेहा चव्हाण, ओलमणी हायस्कूल; साक्षी गुरव, बेकवाड हायस्कूल; महादेव गोरल, मराठा मंडळ खानापूर; अपर्णा गावडे, माऊली विद्यालय कणकुंबी; श्रावणी पाटील, कन्या विद्यालय नंदगड; तनुजा देसाई, ताराराणी हायस्कूल खानापूर या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती मराठी प्रेरणा मंचचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक गोपाळ पाटील व सचिव अरुण कदम यांनी दिली आहे.